नमस्कार, मी श्रीधर कुंभार पुन्हा एकदा माझ्या घाटीभेटी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आणि आठ दिवसापूर्वी एक अशी न्यूज आली की पैलवानांच्या गावात भूत किंवा lingnur गावामध्ये भूताचे वगैरे आवाज आल्याची घटना अशी ऐकायला मिळाली, पण ते प प्राणी सदृश आवाज असल्याची शक्यता आहे आणि हेच आज आपण पाहायला आणि त्याची सत्यता करायला आपण जातोय. म्हणजेच आपल्याकडे निसर्गामध्ये असे अनेक प्राणी आणि पक्षी आहेत ज्यांचे आवाज रडण्यासारखे किंवा हसण्यासारखे किंवा लोकांनी ओरडल्यासारखे येतात आणि त्याचे व्हिडिओ घेऊन आपण त्या लोकांच्याकडे जाणार आहोत आणि त्या लोकांना ते दाखवून त्याची जी काही पाहणी आहे ती करणार आहोत. कारण एकूणच काय आहे की तालुक्यामध्ये किंवा आसपासच्या बऱ्याचशा गावामध्ये अशा घटना घडलेल्या होत्या की कोणी ओरडतंय, कोणी रडतंय किंवा अशा पद्धतीच्या बऱ्याचशा, म्हणजे असं गडहिंग्लज असंच नाही पण कोल्हापूर जिल्हा असेल किंवा कर्नाटकच्या भागामध्ये पण असे बरेच वेळेला आवाज वगैरे ऐकायला मिळालेत आणि त्या त्यावेळेला प्राणी असल्याची शक्यता जास्त होती. पण ठीक आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज सगळ्यांनाच त्याविषयी थोडंसं जनजागृती करतोय म्हणा की नेमकं प्राणी कसे असतात किंवा त्याचे आवाज कसे असतात. आणि लहान मुलांना एक विनंती आहे, घाबरून जाऊ नका. प्राणी आहेत आपल्या इथं, तर ते प्राणी कोणते आहेत ते आपण लास्टला पाहणारच आहोत. पण त्याआधी गावामध्ये जाऊन तिथल्या लोकांना तिथले आपल्या इकडे जे व्हिडिओ आहेत त्याच्या माध्यमातून त्यांना दाखवून सत्यता काय आहे हे पाहणार आहोत. चला.
तरी बी सव्वा चार साडेचार झाले असणार त्यावेळेला ह्या साईड ह्या साईडला इथं आला आवाज.
बाईचा आवाज काढल्यासारखं काढतंय, बापायाचा काढतंय, हुक्या घालतंय.
हां,
भूत कुठलं भूत आता येता होता.
एखादा प्राणी होता कुत्र्याच्या लेवल सारखा.
ते तुम्ही काय
हां, पायाची ठशी.
असं काय भूत पिशाच वगैरे काही नसणार आहे.
मित्रांनो, आता आपण lingnur गावामध्ये आलो आहे आणि तुम्ही पाहू शकताय तर इथं आपले एक मित्र आहेत ज्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नेमका प्रकार काय झाला होता आणि नेमकं काय झाले आणि याची आपण उत्तरं पण सांगणार आहोत. नेमकंच खरंच तो भूताचा आवाज आहे काय काय आहे. आज आपण म मित्रांनो एकविसाव्या शतकात आहोत आणि सोशल मीडिया असेल किंवा बऱ्याचशा अशा साईड आहेत की जिथं आपल्याला बरीचशी माहिती मिळत असते आणि असे भरपूर प्राणी वगैरे आहेत की ज्यांचे आवाज तुम्हाला मानवाशी संलग्न आहेत, मानवाशी मिळते जुळते आहेत, ज्याच्यामध्ये हसण्याचा असू शकतोय, रडण्याचा असू शकतोय किंवा ओरडण्याचा असू शकतोय. हे आवाज तुम्हाला जर तुम्ही सर्च केलात कुठं पण यूट्यूबला वगैरे तर ते तुम्हाला ऐकायला मिळतात. पण आपण याची जी दुसरी बाजू आहे ती पहिला ऐकूयात आणि मग नंतरनं याच्यावर काय नेमकं प्रकार आहे हा नंतरनं मी तुम्हाला सांगतोय आणि त्याविषयीचे बरेचसे व्हिडिओ पण आहेत ते पण तुम्हाला मी दाखवतोय. तर चला आपण आता माहिती जाणून घेऊया. हा माळरानावरचा भाग आहे आणि बऱ्यापैकी ह्या भागातच आवाज ऐकायला मिळाले होते. इथल्या नागरिकांशी आपण बोलून घेऊयात.
नमस्कार, मी संतोष पाटील, lingnur गावचा रहिवासी आहे. सध्या यूट्यूब चॅनलवर, न्यूज चॅनलवर वगैरे चर्चा चालू आहे की lingnur गावामध्ये, पैलवानांच्या गावामध्ये भूत पिशाच वगैरे काय असं आलेलं आहे आणि त्याच्यासाठी भीतीचं वातावरण गावामध्ये तयार झालं आहे, विशेष करून लहान मुलांच्यामध्ये. तर विषय असा की आम्ही शेतामध्ये राहतो आहे, तर आवाज एक दोन वेळा आमच्या पण कानी पडला रात्रीचं तीन चार वाजता, आणि आवाज आपण जा झोपेतून जागं होईपर्यंत म्हणजे तो आवाज बंद झाला आणि मग कुत्र्या कुत्र्यांचा भोकायचा आवाज वाढत गेला. तर इथं ह्या रानाच्या वस्तीमध्ये इथून जरासं हा हा परिसर जो आहे इथून बा एक बा लहानसा ओढा गेलेला आहे. सर्वसाधारण तिक तिकडच्या बाजून असा आवाज येतोय असा आमचा तर्क आहे. आवाज माणसाच्या आवाजाशी मिळता जुळता आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या स्वरामध्ये आवाज येतोय, परंतु असं काय भूत पिशाच वगैरे काही नसणार आहे. आम्ही शेतामध्ये राहतोय, आम्हाला कधी भीती वाटली नाही, कारण की नक्की ते प्राणीच आहे. कारण का एवढा असा आवाज जो येतोय तर त्याच्यामध्ये आणि दोन तीन दोन तीन दिवस आवाज आलेला आहे. मग विषय असा झालेला आहे की सर्वांनी आवाज मला वाटतं की शंभरपैकी एक दोन लोकांनी असं आवाज ऐकलेला आहे. त्याच्यामुळं ते जे कोणी काय सांगतायत, प्रत्येकजण आपल्या वेगळ्या पद्धतीनं, एकदा म्हणते कोण पुरुषाचा आवाज येतोय, एकदा म्हणते एक बाईचा आवाज येतोय, हे असं बोलल्यामुळं ते भुताटकीचा प्रकार लोकांना पटायला आणि विशेष करून लहान मुलं घाबरलेली आहेत. तर आता आम्ही आमचे शिक्षक मित्र आहेत, बा बाकी ज्यांनी त्याच्यावर जास्त अभ्यास केलेला आहे, तर त्यांनी त्यांनी पण सांगितलं की त्यांनी आम्हाला यूट्यूबचे व्हिडिओ पण पाठवले, ते आम्ही आता गावच्या ग्रुपवर वगैरे पण पाठवणार आहे. तर आम्हाला तर खात्री आहे की भूत पिशाच वगैरे काही नाही, तो प्राणी आहे आणि तो प्राणी सर्वसाधारणपणे इकडं जिकडं ओढा झाडं वगैरे जास्त आहेत तिकडं पाण्याचा भाग वगैरे आहे तिकडंच तो असावा कदाचित. आणि ते इथं आवाज काढल्यामुळं मग परिसरातील कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज वगैरे आम्हाला येतोय, त्याच्यामुळं आम्ही सगळीच इथून एकंदरीत सगळी मंडळी जागे होतात आणि इथून गाव पण जवळ असल्यामुळं गावातील पण लोकं जागे होतात. मग बऱ्याचशा लोकांना तो आवाज कानी पडल्यामुळं ते वातावरण निर्माण झालेलं आहे.
आणि
परंतु हा प्रकार हा फक्त प्राणी आणि पक्ष्यांचाच काहीतरी आहे, आवाजाचा आहे. फक्त आता एवढंच आहे की कोणता प्राणी कोणत्या प्राण्याचा आवाज आहे हे आपल्याला कळत नाही.
ह्यांनी पण ऐकले.
नाही, ते वडिला नाही.
म्हणजे कसा आवाज तुम्ही ऐकला?
ते आवाज म्हणजे कसं आहे, असं अं, खोकळ्यासारखं करतंय, तिथनं परत अं, असं बाईचा आवाज काढल्यासारखं काढतंय, बापायाचा काढतंय, हुक्या घालतंय, म्हणजे असं हर एक नमुन्याचा आवाज काढतंय ते एकदम.
हा हा हा. तर मित्रांनो, म्हणजे या गावात असे बरेचशी लोक आपल्याला भेटतायत आणि तुम्ही पण असं म्हणजे आवाज ऐकलाय.
होय.
तर आता आमच्याकडे एक व्हिडिओ आहे की जो एका प्राण्याचा आहे, तर हेच तुम्ही आवाज ऐकला काय फक्त सांगा.
हां हां.
विशाल दाखव जरासं. तर हा आपल्याकडे व्हिडिओ आहे.
Alligator. They even have a alligator like tail. So they call it alligator snapping turtle. And also they have the world's third largest.
So this guy's still a baby. When they max out, they are North Amer- they're North America's largest freshwater turtle. So they max out around two hundred fifty
आवाज ह्यो यालाय ते विचित्रच काहीतरी एकदमच म्हणजे विचित्रच ते आरडालय. पहिला आवाज दाखवला का नाही त्याच्यापैकीच प्रकारपैकी आवाज येतोय. खरं आता तुम्ही काय म्हटलं ते आवाज बदलतंय.
आवाज म्हणजे तसं नाही, प्रत्येक वेळेला वेगवेगळा म्हणजे काढू शकते ते.
हा हा
आता समजा इथं आलंय तर इथं वेगळा आवाज येणार तुम्हाला.
हा
हां, नंतर थोड्या वेळानंतर गेला तर तुम्हाला त्या बाईसारखाच आवाज येणार, कुठंतरी गेलं तर हसल्यासारखाच आवाज येणार, असं आवाज येते.
हा बाईसारखा. हा हुक्या घालतंय.
हां, ते तेच ते त्याचाच हे आहे. म्हणजे ब प्रत्येक वेळेला वेगवेगळा आवाज पण काढू शकते ते.
मग ते कल्पना हिने म्हटलं का तेच असायला एकशे टक्का.
दोन दिवस आरडले, नंतर काय इकडे यायला नाही
इकडे आणि मग तिकडे आरडले
हां,
तिकडच आरडा.
आमच्या भागात यांनी इकडे तिकडल्या भागात आरड
ते तेच हो. जर पुढं आणखीन एक घर आहे, तिथं देखील पाहूयात. असाच काय
असाच खरं ह्यो पूर्ण नाही.
वेगळा आवाज आहे.
चिखली मारायला तर शेवटला.
हं
ते पण येते हो, वेगवेगळा आवाज काढत नाही सगळे गावभर इकडे तिकडे भूत भूत.
भूत कुठलं भूत? आता येता होता रात्री आम्ही अकरा बाराला येतावच ना.
तुम्हाला काय वाटते?
आम्हाला भूतबीत काय नाही ते, काय ते प्राणीच असणार.
भूत?
गावभर आता एक बोलाल्यावर सगळी बोलतात,
चर्चा करते
हां
चर्चा करतात, प्राणीच असणार.
कुत्रे अगदी ठस म्हणजे पावलाचं त्याच्या आणि सकाळी पहाटे असं म्हणजे जात्याला असं टाळ्या बाजूला असं स्पीडनं जात्याला दिसल्या दिन म्हणजे पाना हलत्याला दिसलंय.
हां,
आणि नंतर ना आम्ही बघितलं की ते असं ठसा असल्यावर काही असं म्हणाल्या तीन म्हणजे प्राणी आहे असं त्याचं म्हणणं आहे.
बरोबर.
खरं काय झालंय की माणसाच्या मनातली भीती जाईना झाली.
मित्रांनो, आवाज तरी प्राण्यांचाच मिळता जुळता आहे. तर अजून आपण पुढे आहे, त्यांचे पण थोड्या प्रतिक्रिया ऐकूयात. हे आवाज बघा,
सेम सेम आवाज.
हा
याचा पहिला एक आवाज आला की नाही, पहिला आवाज, नंतरचा आवाज, हा हे एक आवाज
हे आवाज तुम्हाला सेम ऐकायला मिळाला.
सेम सेम ऐकायला मिळाले. पहाटे बरोबर ह्या साईडला सव्वीस तारखेला पहाटे तरी बी सव्वा चार साडेचार झाले असणार त्यावेळेला ह्या साईड ह्या साईडला इथं आला आवाज.
हां हां हां,
आणि सत्तावीस तारखेला ह्या इथून ओढ्यातून ओढ्यातून ह्या आमच्या ह्या टप्प्यापर्यंत
ते त्यांना दाखव. तर हे काय सांगा, प्राण्याचा आवाज आहे.
हां नाही टप्प्यापर्यंत तो धाडच होईना, आम्हाला प्राणी बघायला मिळेना. इथं जवळजवळ पन्नास वर्ष इथं राहिलो आमचं ठिकाण.
मग तुम्हाला काय वाटतंय, भूत बीत काय?
प्राणी तसलं काय नाही, आम्हाला प्राणी आहे असं वाटलंय. खरं नेमकं
कोणत्या
कोणता प्राणी आहे म्हणजे एकदम अंगावर अटॅक करणार आहे काय काय असं ते दिसेना झालं. त्यामुळे ते का नाही घाबर घाबरून न जाता तो एक प्रकारचा प्राणी आहे, माणसा दिसाय नाही तो प्राणी,
त्यामुळं भीती आहे.
भीती आहे.
जे आमच्या lingnur कसबानूरमध्ये जे काय भीतीचे वातावरण तयार झालं ते भ्यायची काही गरज नाही आहे. मी रविवारी संध्याकाळी आवाज ओरडत्याला मी बऱ्याच लोकांना दाखवलाही, आवाज ऐकायला दिला आणि शेतातल्या लोकांनी सांगितलं.
हां,
आणि सकाळी ज्यावेळी मी फिरायला जात होतो त्यावेळी ते म्हणजे पळत गेलेलं माझ्या लक्षात आलं ते आणि जोरात ओरडलं पुढे जाऊन. म्हणजेच एखादा प्राणी होता कुत्र्याच्या लेवलसारखा असा.
पायाचे वगैरे ठसे तुम्ही काय?
हां, पायाचे ठसे बघितले, ते कुत्र्याच्या ठशास पायाच्या ठशासारखेच होते. भुताटके किंवा काय ते दुसरं काय नाही, कारण काय इथं आम्ही शेतकरी वर्ग आहे, रात्रीचं लाईट असते, रात्ररात्रभर सगळीच आम्हीच नाही, गावची लोकं सगळी शेतात असतात. बॅटरी हातात नसल्यामुळं प्राणी दिसायला नाही.
पण आता म्हणजे सोशल मीडियावर आता लक्षात यायला लागलं की म्हणजे तुम्ही आवाज वगैरे ऐकला असणार, कोणतरी तुम्हाला आवाज वगैरे दाखवले असतील की बाबा हे तरसचा आवाज आहे किंवा हे असा आवाज आहे, तर तुम्ही काय असं ऐकलंय काय?
हां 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 हां
म्हणजे
किंकाळ्यासारखा आवाज आहे तो, म्हणजे कुठल्या तरी प्राण्याचाच आवाज आहे असं. त्याचं ठसं वगैरे मी बघितल्यात आणि त्याच्यामुळे तो आता गेला असणार दोन तीन दिवस, आता परत काय नाही गावात आवाज त्याचा. आणि चुकून गावात आला भिण्यासारखं किंवा भुताटकी किंवा काय घाबरण्यासारखं काय कारण नाही. लोकांनी त्या गोष्टीवर अफवावर विश्वास ठेवू नये.
तर मित्रांनो, आपण पाहिलं की कशा पद्धतीनं लोक सांगतायत किंवा लोकांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या आणि आपण व्हिडिओ दाखवलं लोकांना आणि त्यांनी त्याच्यावर ज्या काही गोष्टी होत्या त्या आपल्याला सांगितलेल्या आहेत. लांडगा, बिरजू, तरस ह्यापैकी आवाजाची थोडीफार ओळख होत आहे. एक मित्र आहे, त्याच्याकडे मी हे आता सगळं पाठवणार आहे. पण ते आता प्राणी आणि पक्षी पाहूयात की कोणते असे प्राणी आणि पक्षी आहेत की जे माणसाचा आवाज काढू शकतात. हे असे पक्षी आहेत जे आपल्या भागात आपल्याला आढळतात आणि त्यांचे बऱ्यापैकी आवाज हे मानवी रडण्यासारखे असण्यासारखे आहेत. तर याविषयी आता पाहायला गेलं तर यातले पक्षी तरी नाही आहेत, कारण एवढा मोठा आवाज यांचा नसतो की एवढ्या लांबपर्यंत जाईल. काल रात्री आपल्याला वेळ झाला आणि पाहिलात की तुम्ही लोकांनी कशा प्रतिक्रिया दिल्या होत्या किंवा कशा पद्धतीनं आपल्याला लोकांनी सांगितलं आणि आपण त्याची माहिती देखील बघितली की म्हणजे कसे प्राणी ओरडतात किंवा कसं काय काय आपल्याला सगळं माहिती आता मिळालेली आहे. पण आजच सकाळी एक व्हिडिओ समोर आलेला आहे लोकांच्या आणि गावातील काही लोकांनी त्या म्हणजे कोल्हा किंवा लांडगा सदृश्य प्राणी आहे त्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. म्हणजे जो प्राणी जिथं गावात ओरडत होता त्या प्राण्याचा आता व्हिडिओ आपल्यासमोर आलेला आहे आणि कन्फर्म झालेला आहे की हा प्राणी आहे तो फक्त लांडगा किंवा कोल्हा सदृश्य प्राणी आहे. आणि तुम्ही आता हे व्हिडिओ इथं बाजूला पाहू शकताय. तर सर्वांनी घाबरून जाऊ नये. आता इथंच आपण थांबूयात. धन्यवाद. नवीन व्हिडिओमध्ये लवकरच आपण भेटूयात. तोपर्यंत चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.